असं वाटतंय तसंच फोडलंय. वा बसलाय अशी बालो दांडका पीस मिळालाय. बघा हे बघा चावा घेतला असता मित्रांनो. बघा दांडका पीस. कुर्ले कुर्ली मस्त की बा कुर्ली. आणि आपला पहिला पीस एक किलो दोनशे बघा. आणि ह्याचा रेट वेगळा आहे, स्मॉलचा वेगळा आहे. ह्याचा
साडेसहाशे साडेसहा किलो
साडेसहा किलो टोटल झालं ते. टोटल चार हजार नऊशे पन्नास, म्हणजे आपण त्याला रिटर्न पन्नास दिले. टोटल आपल्याला पाच हजारचा आपला झाला कलेक्शन.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललोत रात्रीच्या टायमिंगला मस्तपैकी चिंबोऱ्या पकडायला, कारण आजचा उदार आहे ना मोठा आहे आणि पाणी पण खूप मोठी निकार जाणार आहे. तर या निकरीच्या पाण्याला आपल्याला मस्तपैकी चिंबोऱ्या पण भेटतील आणि बायचान्स भेटला ना मोठा चिंबोरा भेटू शकतो, कारण चिंबोरा आहे पण कमी आहे आणि चिंबोरा आपल्या छोट्यात ना जास्त. तर चिंबोरा असला ना मोठा कडक पीस असेल आणि डायरेक्ट निकरीला किंवा बिलामध्ये भेटला तर भेटू शकतोय. तर बघूया आपल्याला आता रात्रीचं वाजले पाच वाजले सकाळ सकाळचे आणि मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि बघूया हा जाऊया आता रात्रीच्या टायमिंगला पाचच्या दरम्यान आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात आणि कशा भेटते तुम्हाला बघूया. चिंबोऱ्या भेटल्या तर भेटू पण शकतोय, तर कसा भेटते ते गेल्या समजेल. तर जाऊया पटापट, आपण जेवढे टॉर्चवर भेटते तेवढा टॉर्चवर दाखवू, नंतर उजेडल्यावर डायरेक्ट आपल्याला चिंबोऱ्या बघायला भेटतील. तर जाऊया पटापट, टाईम न वेस्ट करता चला जाऊया.
तर मित्रांनो मोठा बिल आहे आणि चिंबोरा पण याच्यामध्ये आहे, बघायला लागेल काय आहे. तर मस्त मोठा बिल आहे, चिंबोर गेला असं वाटतं खाली, नांग्या दिसतात. इथं होतं बसलेला, इथून गेला.
इथं बसलाय वाटतंय मित्रांनो, असं वाटतंय, तसंच फोडलंय. वा बसलाय अशी बालो डानका पीस मिळालाय. पाणी पण भरलं असतं, दिसत असेल बघा, मोठा डानका पीस बांधायला लागेल. बघा हे बघा, चावा घेतला असता मित्रांनो. बघा डानका पीस आणि पण झालाय मित्रांनो. चिंबोरा ना आपला मस्त भेटला, फक्त झोडपाय की नाही बघायचं आपल्याला. बघा कसं आहे पीस बंधू, बघा तुम्हाला दाखवला मस्त की पीस आहे बघा, कडक पीस. तुम्हाला नंतर दाखवते, समजला. आणि उकिरा बघू शकता मित्रांनो तुम्ही, किती उकिरा काढलेला आहे. आणि मोठा आणि डीप होता ना मित्रांनो, खूप आतमध्ये होता. तर मुश्किल मुश्किल आपल्याला नसतंच भेटला, कारण आपला आकडा छोटा आहे, नाही तर मग आपल्याला खड्ड्यात उतरायला लागलं. खड्ड्यात उतरून पण फायदा नव्हता, कारण आपल्या बघा हा पाणी आहे, टॉर्च दिसतोय तुम्हाला, हा पाणी आहे आणि हा बिल आहे. कमीत कमी फक्त दोन फुटाचा दोन फुटाचा अंतर होता. सहज म्हणून आपण गेलो घेऊन घेऊन की पाण्यात बसलाय का बघूया, तर दहा बारा पावला चालला आणि बसला. तर काम झालं आहे बघा. हा आपला पीस आहे मस्तपैकी, आणि आपल्याला चिंबर पण भेटल्यात मस्तपैकी. तर बघू अजून आपल्याला काय भेटते आणि किती भेटते तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो मस्तपैकी उजेडला आहे आणि आपल्याला वरती ना एक वाघील मिळाली, फिरते ती नुसती. बघूया, इथून उडली, उडली म्हणजे पाण्यात पोहत गेली. बसले चिंबोरे मित्रांनो.
कुर्ले कुर्ली मस्त की बा कुर्ली कुर्ले कुर्ली मस्तपैकी उजाडलाय. आणि आपल्या बघा चिंबर पण मस्त भेटला, साईज पण भारी चिंबरची, एक एक किलो किंवा एक किलो शंभर एवढा होईल. तर आपण घरी जाऊन तेव्हा दाखवू, तेव्हा तुम्हाला दाखवतोय किती होईल टोटल. आता मस्तपैकी चिंबोऱ्या भेटतील पटापट, तर शोधू पटापट आणि जाऊ. तर मित्रांनो काय इथं एक आपण पायाचे वाघेलीचे निशाणा घेऊन चाललेलो आणि इथं बसलेले दिसले डायरेक्ट आपल्याला. कुर्ले कुर्ली मस्त कुर्ली नाही का, कुर्ली मस्त की साईज आहे कुर्ल्याची. भारी चिंबर भेटलेत आपल्याला, अजून भेटतील. तर मित्रांनो इथं वाघील बघा मस्त आहे. तिथं पाण्या साईडला गेले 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 डायरेक्ट आपल्याला बघा इथे एक बसलेले भेटले. आपली वाघील आहे पुढं, एकदा बघू तरी हीच आहे का भेटले. कशी पळाली बघ मित्रांनो, चिंबोरी मस्त आहे, कुर्ले भरलेले बघा जंगावलेला बॉडीला पार्ट आहे त्यांचे. तर मित्रांनो इथं पायाचे निशाण आहेत, इथं चिंबोरी बसले या साईडला बसले. आपण अकराने मला डायरेक्ट उचलतोय, मस्त पीस आहे.
पाणी जास्त सुकलं मित्रांनो, तर चिंबोरी थोडी लांब लांब एरिया आपल्याला फिरायला लागतं, म्हणून चिंबोरी थोडीशी लेट लेट भेटते. नाही त्यावर आपल्याला मस्त चिंबोऱ्या भेटल्या असत्या, अजून बालदी भरली असते. पण पाणी जास्त आहे सगळ्या चिंबोऱ्यांना पाण्यात उतरून म्हणजे खूप बघू शकता मी आजूबाजूला पूर्ण एरिया नाही नाही करून मरणाचा लांब एरिया आहे बा. एवढा हा बहुतेक आमच्या नवी मुंबईमध्येच एवढा मोठा भाल असेल. तुमच्याकडे कोणाकडे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण आमच्याकडे नवी मुंबईमध्ये म्हणजे खूप म्हणजे खूपच लांब आहे. या टोकापासून डायरेक्ट आपल्या बेलापूरच्या भाला ब्रिजपर्यंत, म्हणजे ओंजीशी किंवा घारापरीपासून डायरेक्ट बेलापूर किंवा मोरावेच्या एरियामध्ये तिथपर्यंत एवढा मोठा भाल आहे. तर मित्र मग पोळं पण आपल्याला डायरेक्ट बसलेले दिसले चिंबोरे बघा, ही आहे बसली इथं, मस्त साईज आहे. कुर्ली कुर्ली कुर्ल्या सगळ्यात जास्त भारी पीस आहे, मस्त कुर्ली. आता बालदी भरत आली, हे बघा बालदी भरली आपली मस्त की. अजून घरी जायच्या दिशेने चाललो आहे आणि जेवढ्या भेटते तेवढ्या तुम्हाला दाखवतो की अजून किती भेटतात ते आपल्याला. तर मित्रांनो मग आपली बालदी भरलेली आहे आणि आपण मस्तपैकी घरी आलो आहोत. आता घरी आल्यानंतर ना बालदीमधले चिंबोरे वेगवेगळे काढून आणि आपला मोठा चिंबोरा आहे ते पण दाखवते. आणि हे चिंबोरे घेऊन धुवून मस्तपैकी आपण आपल्या काट्यावर जाऊ. पहिले धुवू, नंतर आपण क्लॅ काट्यावर जाऊ, आपल्याला किती पैसे भेटतात, कारण आपल्याला खूप कमेंट येतात की पैसे विकून किती पैसे भेटतात ते पण दाखवा. तर आज आपल्याला मस्तपैकी मोठा पण चिंबोरा भेटलात आणि बालदीवर चिंबोरे आहेत. तर बघूया हे आपल्या टोटल चिंबोऱ्यांचे किती पैसे भेटतात, कसा रेट असतो ते तेवढं आम्हाला समजेल. तर चला याला धुवून घेऊया. तर मित्रांनो आपण मस्तपैकी आता चिंबोरा धुतल्यात. बघा आपला चिंबोरा कसा आहे पीस, एकदम लाल लाल भरक जंगवलेला आहे बघा. बघा मस्तपैकी बघा जंगलेला बॉडी पूर्ण त्याची बघा, मस्तपैकी चिंबोरा भरलेला चिंबोरा आहे. तर बघा हा आपला मस्तपैकी पहिला सीझनचा पीस मस्तपैकी. आता हे असे सुरुवात होतील मस्त मोठे मोठे चिंबोरे. आणि आपले चिंबोरा दाखवते आपल्याला किती भेटल्यात ते.
याला ना टपात ठेवू. चिंबोऱ्यांची ना भांडणं लई चालू आहेत. तर गपचूप दाखवलं बघा, शिंगरा मोरलेत बघा. याने बघ एक शिंगरू मोरला, एकच होता बिचारीचा शिंगरू, तिचा तो पण तोडला. आणि चिंबोऱ्या बघू शकता तुम्ही, एवढी मोठी कॅरेट भरलेलं आहे बघा. याचा टोपली बघा किती भरलेलं आहे, एवढे चिंबोऱ्या भेटल्यात. कमीत कमी त्या चिंबोऱ्या आपल्या सात किलो किंवा आठ किलो होतील. आणि आपला तो चिंबोरा आणि मस्तच आपलं काम झालेलं आहे, भारी चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तर मित्रांनो ना आता या चिंबोऱ्या घेऊ घेऊन डायरेक्ट आपण डायरेक्ट जाऊ आपल्या काट्यावर आणि डायरेक्ट आपल्याला विकून दाखवते आपल्याला किती पैसे भेटतात ते. या बघा आपल्या चिंबोऱ्या आहेत. बघा यावर आपला एवढी दोन भरलेले आहे. आणि आपला पहिला पीस एक किलो दोनशे, बघा एक किलो दोनशेचा आहे हा पीस. आपण तरी एक किलो किंवा एक किलो शंभर बोललेलो, तर एक किलो दोनशे बसला. बाकीचे आपल्या चिंबोऱ्यात त्या आपण काढायला लागतील, कारण याच्यामध्ये दोन साईज आहेत, छोटी आणि मोठी आहे, मीडियम आणि थोडीशी मोठी आहे. त्यांचा पण वेगवेगळा रेट आहे. याचा रेट आहे, याचा काय रेट आहे आजचा?
बावीसशे रुपये किलो.
बावीसशे रुपये किलो बघा. याचं टोटल किती भेटेल तुम्हाला सांगतो, पहिले पण एक काढून घेऊ. तर मित्रांनो बघा ही साईज वेगळी आहे, म्हणजे साईजमध्ये याच्यामध्ये पण मोठे आहे, पण ही कडकवाली साईज आहे, त्याच्यामुळे याचा रेट वेगळा आहे. याचा बघा पाचशे रुपये रेट आहे किलो वाईज. तर हा आल्यात कधी आले हा?
सातशे ग्राम.
सहाशे ग्राम झाले या, सातशे सातशे.
सातशे.
आणि ह्याचा रेट वेगळा आहे, स्मॉलचा वेगळा आहे.
स्मॉल
या झालेलं साडेसहा किलो टोटल झालं ते आपल्या एवढं, एवढ्या साडेसहा किलो, सात किलो दोनशे टोटल मिल टोटल झाले आहेत.
साडेसहाशे, साडेसहा किलो. दोनशे.
आणि या मोठा पकडून आठ किलो पाचशे झाले टोटल, मोठा पकडून आठ किलो पाचशे. ते एवढ्या टोटल आपल्याला चिंबर भेटला. या बघू शकता. आणि आता आपल्याला रेट काय भेटणार आहे ते तुम्हाला दाखवतो मी.
सव्वीसशे चाळीस पहिले मोठे चिंबोऱ्याचं.
तर बघा सव्वीसशे चाळीस मोठ्या चिंबोऱ्याचा, सव्वीसशे चाळीस एक्सेल जो आपला एक किलो दोनशेचा होता. ते सातशे ग्रामच्या दोन होत्या, त्याचा साडेतीनशे, आणि ते आपले साडेसहाशे साडेसहा किलोच्या एक हजार नऊशे पन्नास. टोटल किती भेटतात आपल्याला बघूया, कॅल्क्युलेशन करतोय. चार हजार नऊशे चाळीस.
तर मित्रांनो बघा आपल्याला मस्तच पैसे भेटले. आजची दिवसाची मेहनतची कमाई बघा टोटल चार हजार नऊशे पन्नास, म्हणजे आपण त्याला रिटर्न पन्नास दिले. टोटल आपल्याला पाच हजारचा आपला झाला कलेक्शन. आजचा पाच हजार कलेक्शन झाला. एक चिंबोऱ्याचाच भेटले आपल्याला सव्वीसशे चाळीस, बाकीचे भेटले आपल्याला तीनशे पन्नास, एकोणीसशे पन्नास. तर मस्तपैकी आजची आपली मजुरी आणि मेहनतीचं फल भेटलेलं आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.